आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News.
सावरोली गावात शिवजयंतीचा जल्लोष, मंत्रघोषणे पूजन आणि ढोलताशांच्या गजरात पालखी मिरवणूक. गावची खबर न्यूजने घेतलेल्या वृत्तांतानुसार एकोणीस फेब्रुवारी हा सोनेरी दिवस म्हणून ओळखला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस सर्वत्र उत्साहात, जल्लोषात विविध कार्यक्रमांनी साजरा होत असतो. खालापूर तालुक्यातील सावरोली येथे गावातील तरुणांच्या पुढाकाराने गावदेव असणाऱ्या भैरवी महाराज मंदिराला सजावट करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मंत्रघोषणे पूजा अर्चा करत शिवाजी महाराजांच्या आरतीने मान्यवरांच्या हस्ते पूजन करून सायंकाळी ढोलताशांच्या गजरात गावात पालखी सोहळा सा पालखी सोहळा साजरा करत जल्लोष करून शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला आहे. यावेळी सावरोली ग्रामपंचायतच्या कार्यालयातही शिवप्रतिमेचे पूजन करण्यात आले आहे. खालापूर तालुक्यातील सावरोली येथे मागील काही काळात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी होत असल्याने साऱ्या तालुक्याचे लक्ष या शिवजयंतीकडे लागले असायचे. मात्र मधल्या काळात ही शिवजयंती खंड पडल्याने मागील पाच ते सात वर्षापासून शिवाजी महाराजांचे आचार विचार तरुणाईच्या मनात रुजावे यासाठी तरुणाई ए तरुणाई एकत्र येत शिवा शिवजयंती साजरी करू लागली आहे. त्याचे भव्य स्वरूप सध्या साकार होऊ लागले लागले असून लाखो रुपयांचा निधी जमा होत भव्य शिवरायांचे देखणे शिवस्मारक उभारणीचे काम अंतिम टप्प्यात सुरू आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार तरुणाईमध्ये रुजू लागले आहेत. गावातील तरुण वर्ग आपापसातील मतभेद विसरून खांद्याला खांदा लावून सावरोली ग्रामपंचायत आणि व वैयक्तिक वर्गणी जमा करून भव्य स्वरूपाचे शिवस्मारक उभारणीसाठी मेहनत घेत आहेत. एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती असल्याने भैरवी मंदिरात शिवजयंतीनिमित्त सरपंच संतोष बैलमारे, ग्रामपंचायत सदस्य सागर घोसाळकर तसेच शु शुभम किलंजे, दत्तात्रय तांबडे, रंजना पाटील, उज्ज्वला घोसाळकर, चित्रा घोसाळकर, रु रुणाली घोसाळकर, ममता घोसाळकर तसेच ग्रामसेवक योगेश पाटील, पोलीस पाटील अशोक किलंजे, तंटामुक्ती अध्यक्ष संतोष केदारी, गावचे पाटील अशोक पाटील तसेच रायगड जिल्हा प्रेस क्लब अध्यक्ष प्रशांत गोपाळे, माजी उपसरपंच नागेश मेहत्तर, नंदकुमार पाटील, अरुण खराडे तसेच संजय राऊत, संजय घोसाळकर, महेश घोसाळकर व शेखर पाटील, गुरुनाथ घोसाळकर, सुरेश रोठे, धोंडूप घरत तसेच किशोर महाडिक, शशिकांत पाटील, रेश्मा आंगडे आदी महिला व मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ तसेच तरुण वर्ग यावेळी उपस्थित होता.